मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक पिंजरची टीम रेस्क्यू बोट, शोध व बचाव साहित्य आणि रुग्णवाहिकेसह पूर्णा नदीपात्र गांधीग्राम येथे सज्ज झाली आहे. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या आदेशानुसार आरडीसी विजय पाटील यांच्या उपस्थितीत उपविभागीय अधिकारी डॉक्टर शरद जावळे यांचे मार्गदर्शनात अकोला तहसीलदार सुरेश कवळे आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे, तलाठी हरिहर निमकंडे यांच्यासह मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवरक्षक दीपक सदाफळे यांच्या नेतृत्वात त्यांचे सहकारी मयूर सळेदार, अंकुश सदाफळे, महेश वानखडे, निलेश खंडारे, विकास सदाशिव, निखिल बोबडे, ऋषिकेश टाकुंडे, जितेंद्र केवट, धीरज राऊत, अमर ठाकूर हे सज्ज झाले आहेत. आज श्रावणातील चौथा सोमवार असल्याने गांधीग्राम येथील पूर्णा नदीवर कावडधारी शिवभक्त जलाभिषेक नेण्यासाठी मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. झालेल्या दमदार पावसामुळे पूर्णा नदीला मोठा पूर असल्याने नदी दुथडी भरून वाहत आहे. याची दक्षता घेऊन पूर्वतयारीनिशी यंत्रणा तयार ठेवण्यात आली आहे, अशी माहिती अकोला आपत्ती व्यवस्थापन अधिकारी संदीप साबळे यांनी दिली आहे. Dhanraj Sapkal, star Maharashtra news, Akola.